तेनायुप्रमाणेन पुण्यमुण्यं दीर्घमसति भवन्तु ब्रुवन्तु. तेनायुप्रमाणेन पुण्यमुण्यहं दीर्घमसति भवन्तु ब्रुवन्तु. अजून एकदा करा. तेनायुप्रमाणेन पुण्यमुण्यहं दीर्घमसति भवन्तु ब्रुवन्तु. तेनायुप्रमाणे ठिकाणी पण ओवाळून घ्या. ओम नंदद्वारां पुष्पाणिने ईश्वरीं सर्वभूतानां तां धूपं दीपं दर्शयामि. इकडे विडपान सुपारी ठेवलेली आहे, याच्यावर ठेवा. इथे दोन्ही बाजूला हात जोडा, गणपतीला प्रार्थना करा. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ दोन्ही गुणांचा, नमो शाताप चत्वार वाचा गुरुबंध आनंद या राघवाचा. ब्राह्मणी देवरम लेण्याद्रगिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजण संस्कृत गणपती पूजात सदा माझ्या. इथूनच सूर्याला नमस्कार करा. आदित्यस्य नमस्काराने कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु वरती थोडे अक्षता उडवून द्या आणि खाली जमिनीला हात लावून नमस्कार करा. समुद्रवासिनी वरदस्तान विष्णुपदे नमस्तुभ्यं पादस्पर्श म्हणून वसुंधरा नमस्कार. खाली जमिनीला हळद कुंकू अक्षता फुल वाहा आणि जमिनीला नमस्कार करा. भूमी वसुंधरा देवता पूजन सौभाग्य एक फूल ठेवा. तुम्ही दोघांनी हळद कुंकू वाहते आणि जिथं फूल ठेवले ना, हळद कुंकू अक्षता फुल वाहा आणि जमिनीला आरती ओवाळून घ्या. भूमी वसुंधरा देवता पूजन प्रीत्यर्थे यथाऋतुकालो द्वैत समर्पयामि. धूपं दीपं दर्शयामि. अशा हातांना आरती दाखवा. तर आता एकीनं या तिघांना ओवाळून घ्या. एक सुवासिनी या. किती आहेत? 2, 5, किती जणी आहेत सुवासिनी? आहेत ना, मग ओवाळून घ्या. सोन्याची अंगठी आहे कोणाची? द्या काढा जरा. सुपारी नाही ना, अंगठीनं तरी ओवाळा. सोन्यासारखा संसार झाला पाहिजे तिचा. आता हे बघा काय करायचं सांगतो. आता अंगठी पण आहे आपल्याला, सुपारी तर नाही. काय करायचं, ह्याच्या कपाल लावायची, तिकडून घेऊन त्यांच्या कपाल लावायची, पुन्हा हिच्या कपाल लावायची. असं 3 वेळा करायचं. प्रत्येकाच्या कपाला सुपारी हे अंगठी लावायची आणि ओवाळायची. अक्षर टाकायचे आणि पुन्हा एकदा ओवाळून घ्यायचं. असं 5 जणींनी करायचं. आलं लक्षात? पैसे द्या जरा, ओवाळणी फुकट नाही करून घ्यायची. असू द्या आता, पण द्या. काय बरोबर ना? 5 जणींना काहीतरी पैसे द्या ना. चला असू दे, नंतर द्या सावकाश.
5 जणींना वरा पाव काय एक एक?
5 जणींना द्यायचे. हा. हो, सावकाश. ते पैसा हे नाही ठेवायचा, रिकामा नाही ठेवायचा, भरलेला पाहिजे.
किती आहेत ती 5 जणी?
नाही ठीक आहे, मी आपलं गंमत केली आणि त्याच्यामध्ये थोडे तरी पैसे असावे. देही सौभाग्य आरोग्यम देही स्वरूपने यशो देहि द्विषो देहि गंधावानुफलं अक्षता बांधू आयुष्यमस्तु. त्यांना टिळा लावा, अक्षता लावा. गंधावानुफलं असतो. हात कुंकू नका लावू.
अक्षता लावा आणि त्यांनी जसं ओवाळा तसं तर तुम्ही पण ओवाळा. यांना ह्यांच्या कपाळाला सुपारी इकडे इकडे. हां हां, त्यांच्या कपाळाला लावा, पुन्हा उलटी फिरवा. हां, असं 3 वेळा करा आणि मग प्रत्येकाच्या कपाळाला लावा. तिघं एकत्र राहिले पाहिजेत शेवटपर्यंत. हां, आता पुन्हा अक्षर टाकून ओवाळा. प्रत्येकाने करा. लक्ष्मी दीपावक्षणंच कुर्यात. चला आता तिसरी न घ्या. आयुष्यमस्तु. देहि सौभाग्य आरोग्यं देहि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि गन्धावनुसोलं चास्तु अक्षरावान्तु आयुष्यमस्तु. परस्परासहितं सकल सौभाग्यमर्पयामि. गन्धावनुसोलं चास्तु अक्षरावान्तु आयुष्यमस्तु. दिवा सांभाळत चटका बसेल. गन्धावनुसोलं चास्तु अक्षरावान्तु आयुष्यमस्तु. देहि सौभाग्य आरोग्यं देहि दीपं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. लक्ष्मी नारायण
मला बघायचं तुला.
लक्ष्मीनारायण देवता सहित
दिसली मम्मा तुझी. मला बाय करून चाललो.
यजमानाः ईश्वरीं सर्वभूतानां तां योगशं धूपं दीपं दर्शयामि. लक्ष्मीनारायण देवता पूजन इत्यर्थे दीपावक्षणं च कुर्यात्. गन्धद्वारां द्वादशां पुष्पाङ्घ्रिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां योगवै श्रियं. लक्ष्मीनारायण देवता पूजन इत्यर्थे दीपावक्षणं च कुर्यात्. अंगठी घ्या. लक्ष्मीनारायण देवता पूजन इत्यर्थे दीपावक्षणं च कुर्यात्. राखी नाम्नी यजमानाः नूतन विवाह निमित्तेन लक्ष्मीनारायण देवता सहित. चला कोण राहिले का? पाच झाल्या. पैसे घ्या आपापले, पैसे घेऊ नका. तुम्ही या देवांना पण ठेवले, त्याची पण पूजा करून घ्या. सिद्धी महागणदेवता सहित कलशस्तम देवता सहित शस्त्रगर्भदेवता पूजनत्यर्थे दीपावक्षणं च कुर्यात्. खाली नारळ आहे ते पुन्हा.
राखीताईच्या लग्नाचा मंडप स्थापना झाली आणि आता सगळे चालले उंबराण्याला.
राखीताईच्या लग्नाचा मंडप स्थापना झाली आणि आता सगळे चालले उंबर आणायला. लग्न हाय पनवेलला, पण रीतिरिवाज सगळी गावच्या आपल्या गावच्या पद्धतीने सगळी करतात. देखा कसले मित्रांनो, आता सगळेजण चालले एकदम उंबर आणायला उंबराजवळ. तर चला तर मित्रांनो, आता आपण सगळेजण जाणार आहोत उंबर आणायला. एका पद्धत.
हो मग. शॉर्ट बनवा, नंतर एकत्र करून टाकणार आहे ना.
उंबराला जरासं पाणी वत. हा बस.
फुल ठेव.
हाय. थोप
हो थोडी जरा असते हो घाव मार.
उंबरा खाली
कने घाली ते एकली, घाली ते
एकली, संगे गोडाकली पार्वती, असा उंबरू राजा
देवानी गातीले बाजाओ, दिले उंबराचा फुलू.
असा उंबरू राजा
देवानी
घरी जा घरी.
अरे पण तुला पॅन्ट मामाला बोलता नाही. झालंय लग जायलंय तो.
जा घरी जा आणि पॅन्ट वगैरे बदल जा.
बस आता.
भाऊ झाला, घेऊन जा घरी.
सुदर्शन या सुदर्शन बोलतोय. आणि यावर पाच असते असते घाव मार उंबरावर हं. पाना ठेव, ज्या ठेव, ताटात ठेव, त्या ताटात ठेव.
ताटात तुम्ही.
पाच हा.
पाया पर पाया पर.
पडली चल.
चल.
हा, पुरात घेतली चला.
घेऊन दे, घेऊन दे.
पाणी पाणी टाका. हा भैया.
नाही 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 नाही, यांगे बरोबर आहे, यांगे श्रम दे.
कुत्री वगैरे यांना वाट लावते. कुत्री वगैरे मग उपयोग काय?
काय हे?
पहिले उंबर खाली ठेव आणि ती कुराट पण ठेव. हा, उभा कर सारखा तिथे. आता उंबर उभा कर.
हा आता पूजा करा.
ए, फोटो बिटो करा आम्हाला तरी कवर तरी.
त्यातली बारीक फांदी काय आहे? वरती न्यायला पाहिजे का नाही एक फांदी?
इकडे फोटो काढ.
ही बारकी घे. ही आणखी दे.
ए, थांब, पाहिजे राजा, तू कुठे नेते?
ये टाळगे त्यात बांधायला तर पूजा कर आधी त्याची.
पूजा कर आता हल्दी कुंकू.
आणि ते नारळ बांधायचे का तुम्हाला?
हो हो, बांधायचे.
नारळ घ्या ना ते. ते बघा इथं ठेवलेले.
ये नारळ घे.
नारळ घ्या, तिथं वेणी ठेवली असेल ते वेणी पण घ्या. वेणी होती बघा त्याच्यामध्ये. ती पिशवी द्या बघा.
असं पण घ्या आमचं.
बांधलेला आहे.
येतोच पप्पाच्या कडेवर. फुल मागा तिकडे. तू बी येतोच पप्पाच्या कडेवर.
मंडप देवता पूजनमित्यर्थ इदं सकल सौभाग्य समर्पयामि. मंडप देवता पूजनमित्यर्थे अलंकरणार्थे सर्वाध्यक्ष समर्पयामि. यथा कालो तिघांनी आरती ओवाळा. हाताला हात लावा, त्या फोटोकडे पण बघा. ओम गंधद्वारांद्वाराशानित्यपुष्टांगणे ईश्वर्यं सर्वभूतानां तां धूपम दीपम दर्शय. हाताने आरती दाखवा. धूपम दीपम दर्शयामि. ही
वेणी घाला तिथे.
तर वेणी घाला, वेणी.
हे नारळ बांध.
कुठे बांधू? वरती वरती बांधू.
ह्याला बांध, वरती बांध. पोरांचा हात नाही पोचणार असं बांध.
ठीक आहे, पाणी फिरवा त्याच्यावर. पाणी फिरवा त्याच्यावर. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. देवांना नैवेद्य दाखवा असं. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, नमः. ओम नलिन्यै नमः. ओम मैत्राय नमः. ओम उमायै नमः. ओम पशुवर्धन्यै नमः. ओम शस्त्र उरल्यासाठी अक्षता वाहून द्या. त्या देवांना नमस्कार करा. आणि पुन्हा एकदा त्या फोटोकडे पण बघा. त्यांना पैसे द्या फोटोग्राफर. सौभाग्य समर्पयामि. कलशस्तवण देवता जन्म अलंकरणार्थे समाधाक्ष समर्पयामि. यथा ऋतुकालोद्भव विविध पुष्प समर्पयामि. कलशस्तवण देवता पूजमित्यर्थे आरती पण ओवाळून घ्या. ओम गंधद्वारांद्वादशांत पुष्टांग हाताना आरती दाखवा. बस. आयुष्यमारोग्यमविदात शोभाग्यमयते धान्यं धनं पशुं सौख्यलाभं शतसंवत्सरं दीर्घ. हा नारळ त्यांच्या ओटीमध्ये घाला. भले असं देवांना नमस्कार करा. इथे प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. आता आपण नारळ आहे, तर ही जी पूजा केली त्याचं फळ तुम्हाला मिळावं म्हणून दिलेलं आहे. असा प्रसाद करून याच्यामध्ये टाकायचा नाही. खोबऱ्याच्या नुसता खोबऱ्या खा, नाहीतर मग खोबऱ्या
वर्षात महिने असतात 12, वृषालीमुळे संसार वाढला सारा.
चला वृषाली नाव.
शोभून दिसतात चंद्र तारे आणि रावांमुळे जीवन काय.
अनिकेतरावांच्या संगतीने
भाऊ, लग्न नाही झाले, आता नाव कशाला घेऊ?
मांडव स्थापना झाली आणि उंबराची पूजा करून उंबर घेऊन आले आणि आता ब्राह्मणाचा आशीर्वाद घेऊनशी शिदो देऊनशी पुढचा कार्यक्रम आपलो जो या जो आहे चुरा भरण्याचा, तो चुरा भरायचा कार्यक्रम होणार आहे. आणि मामी ते चुरा भरणार आहे भाचीला आणि भाचीच्या पाया पडताना मामी आहे. आणि मित्रांनो, आजचं व्हिडिओ आपलं यो कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया राखी ताईच्या हल्दीचा पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर. चला तर.